Baramati textile पार्कमध्ये pratibha pawar यांची गाडी रोखली गेलीच नाही. इथले व्यवस्थापक अनिल वाघ यांना याची माहिती मिळताच त्यांनी तात्काळ या ठिकाणी असणारे सिक्युरिटी इन्चार्ज यांना फोन केला आणि त्यांची गाडी सोडायला सांगितली. pratibha pawar यांनी या कंपनीत आल्यानंतर तीन कंपन्यांना भेट दिली आहे. यामधील पेपरमेंट कंपनी, पायोनियर कंपनी आणि व्हीनस कंपनी या टेक्सटाईलमधील महिलांची pratibha pawar आणि रेवती सुळे यांनी संवाद साधलेला आहे. एक अपडेट बातमी आपल्यापर्यंत पोहोचली आहे. बारामतीतून pratibha pawar यांची गाडी अडवलीच नाही असं अनिल वाघ म्हणतायत. तीन कंपन्यांना त्यांनी भेट दिलेली आहे आणि तिथल्या महिलांशी संवाद साधलेला आहे असं आपल्याला माहिती समोर येते. तो व्हिडिओ सुद्धा समोर येतोय. pratibha pawar या टेक्सटाईल पार्कमध्ये तीन कंपन्यांच्या महिलांना भेटून आल्या, त्यांच्याशी संवाद साधून आल्या आहेत.
सहा हजार महिला कामगार काम करतात, बरोबर ना?
आमचे प्रतिनिधी जितेंद्र जाधव यांना अधिक विचारूया. जितेंद्र, pratibha pawar शॉपिंगसाठी जायचंय असं म्हणत होत्या, त्यांना थांबवून ठेवलं असं म्हणत होत्या, आत्ता काय अपडेट येत आहे?
सुवर्ण, आता आपण त्या स्पॉटला आलेलो आहे. माझ्या बरोबर ते व्यवस्थापक आहेत बारामती टेक्सटाईलचे जे अनिल वाघ आहेत ते आपल्या बरोबर आहेत. आपण त्यांना पहिल्यांदा विचारू वास्तविक काय झालं होतं. प्रतिभा काकी आणि रेवती सुळे या गेटवर आल्या होत्या आणि आता सांगितलं जातंय की आम्हाला गेटमध्ये सोडलं नाही. काय वास्तविक झालं होतं?
वास्तविक असं झालं होतं की प्रतिभा काकी किंवा रेवतीताई येणार आहेत याची आम्हाला कुठलीही पूर्वकल्पना नव्हती. फक्त मी मला सिक्युरिटीच्या गेटवरून असा मेसेज आला की इथे एक रॅली काढली जाणार आहे, तर त्यामुळे मी सिक्युरिटीला अशी कल्पना दिली होती की रॅलीला आपल्याला कुठलीही परमिशन दिली गेलेली नाही, त्यामुळं तुम्ही गेट बंद करा, रॅली हा अंतर्गत भागामध्ये घेण्याचा विषय नाही, तुम्ही बाहेर रॅली परमिशन नसल्यामुळे घेऊ शकता.
मग तुम्हा-, तुम्हाला कळाल्यानंतर सुप्रिया आपले प्रतिभा काकी आणि रेवती सुळे कळाल्यानंतर काय झालं?
आम्हाला कळाल्यानंतर मी लगेच ऑन the spot काही अप्रुव्हल घेऊन त्यांना आलेल्या पाचच मिनिटामध्ये विदिन फाईव्ह सेकंदामध्ये मी सिक्युरिटीला सूचना दिल्या की तुम्ही गेट उघडा आणि त्यांना आतमध्ये जाऊन कुठं जायचं तिथं जाऊन द्या.
कुठल्या कुठल्या कंपनीला भेट दिली?
त्यांनी अंतर्गत कंपन्यांमध्ये पेपरमिंट, पायोनियर आणि व्हीनस कंपनीमध्ये भेट दिली. तिथं तिथले माझ्याकडे फोटोग्राफ जे आहेत, व्हिडिओ आहेत, आमचा सहकारी सुद्धा महिला सहकारी त्यांच्याबरोबर जाऊन त्यांच्या त्यांना सहाय्य केलेलं आहे आम्ही पूर्णपणे.
अ, सुवर्ण, आपण बघितलं की तिथले व्हिडिओ आपल्याला मिळालेले आहेत आणि ते व्हिडिओ देखील आपल्या प्रेक्षकांसाठी आपण, अ, पाठवलेले आहेत. आपण बघितले की वास्तव नक्की काय होतं. आपल्याला याच्यावरून म्हणायला लागेल ही फक्त राज-, राजकीय स्टंटबाजी केली जाते.
नक्की जितेंद्र, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. कोणीही त्यांना अडवलं नाही, त्यांची गाडी अडवली नाही. त्या म्हणत होत्या की त्यांना शॉपिंगला आतमध्ये जायचंय, पण तीन कंपन्यांमध्ये त्यांनी भेट दिली, तिथे त्यांच्याबरोबर महिला प्रतिनिधी सुद्धा देण्यात आलेला होता. अनिल वाघ स्वतः आपल्या सोबत होते आणि अनिल वाघ यांनी म्हटलंय की त्या तीन कंपन्यांमधल्या महिलांशी संवाद साधलेला आहे प्रतिभाताईंनी आणि त्यांच्या नातीनं.
एका बाजूला ज्यांचं नाव या पहिल्या व्हिडिओमध्ये येत होतं ते अनिल वाघ असा दावा करतायत की त्यांची गाडी कुणीही अडवली नाही. जेव्हा मला कळलं की त्या दरवाजा दिल्या तीन कंपन्यांमधल्या माल तयार करणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्याशी संवाद त्यांनी साधलेला आहे. pratibha pawar आणि सुप्रिया सुळेंची मुलगी त्यांच्यासोबत होती, म्हणजे रेवती.